मित्रांनो, रोहित भोसले चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि मित्रांनो, टायटलवरून तुम्हाला एव्हाना कळलंच असेल, मी सध्या उभा आहे Kalyan च्या Netivali टेकडीवर. माझ्या मागे हा जो सर्व प्रदेश पाहताय तुम्ही, तो म्हणजे आपल्याला ती Kalyan ची खाडी दिसते, दुर्गाडीचा परिसर आणि पूर्ण Kalyan शहर. आणि आज मी येऊन ठेपलो आहे. त्यापूर्वी आपण सर्व जाणताच की Kalyan हे प्राचीन काळी एक महत्त्वाचं व्यापारी बंदर होतं. तर व्यापारी बंदर होतं असं आपण म्हटलं तर इथं तो व्यापार आला, व्यापाराबरोबर इथं देशविदेशातले व्यापारी येत होते आणि तो व्यापार इथे चालत असेल. आणि तो प्राचीन काळी इतका मोठा व्यापार होता की Kalyan ची Netivali टेकडी त्याला पुरावा आहे. आणि या टेकडीवर प्राचीन काळी या व्यापाऱ्यांची व्यवस्था या टेकडीने केली असेल. ही Netivali टेकडी इथं त्या काळी मोठी वसाहतही असू शकते, इथे व्यापार करणाऱ्या व्यापाऱ्यांच्या निवासाच्या व्यवस्थेसाठी. आणि त्याच संदर्भात आज आपण अभ्यास करायला आलेलो. माझ्या मागे कॅमेरावर आहेत विवेक वाघमारे सर, तसेच आता आपल्याला व्हिडिओत पुढे भेटणार आहेत ते म्हणजे अर्जुन काटे सरसुद्धा आहेत. तर असे आम्ही तिघंजणं आज या Kalyan च्या Netivali टेकडीवर येऊन पोहोचलेलो आणि अभ्यास करता करता असं आम्हाला इथं त्या दृष्टीने आम्ही फिरत होतो, तर आम्हाला इथे एक दगडातलं एक अप्रतिम असं प्राचीन शैलगृह दिसून आलेलं आहे. ते म्हणजे मी विवेक वाघमारे सरांना सांगेन की जरा त्यांनी तिथं कॅमेरा आपला फिरवावा. तर हेच ते मित्रांनो लेणं आहे. ते लेणं म्हणजे इथे त्या काळी राहणारे व्यापारी असतील, इथं त्या व्यापाऱ्यांसोबत येणारे भिक्खू असतील, त्यांच्या निवासाची अथवा वास्तव्याची सोय करण्याचं हे ठिकाण असावं. आणि तसा एकुलता एक पुरावा कदाचित या लेणीच्या स्वरूपात आपल्याला या टेकडीवर अजूनही पाहता येतो. तर आपण बघू शकता हे साध्या स्वरूपाचं विहार असलेलं दिसून येत आहे. आणि याची आता मी ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणाहून ह्याची उंची ही जवळजवळ 6.5 फूट उंच आहे. आणि मी थोडं वरती आल्यानंतर आता तुम्ही माझ्या हायटीला बघू शकता, ही अंदाजे 5.5 फूट उंचीचं हे विहार दिसतंय. म्हणजे कधी आपण अंदाजित विहाराची उंची बघतो ती 7 फुटांपर्यंत असते. म्हणजे इथून अजून 1.5 फूट आपल्याला इथं खोदण्याचं काम बाकी राहिलेलं असावं. तर आपण हे अपूर्ण काम राहिलं असेल याची खूण म्हणजे इथं आपल्याला एक दगडी बाग कोरण्याचं प्रयत्न झाला असावा याची खूण दिसते. हा एक तो उंचवट्याची साक्ष देतोय. या दिशेला सुद्धा बघितलं तरीही ती खूण आपल्याला दिसून येते की इथं दगडी बाग असावा आणि इथं दगडाला पडलेली म्हणजे ती भेग आहे, जिथून पावसाचं पाणी हे किंवा पाण्याचा प्रवाह जो दगडातून झिरपत असेल तर त्याचीच खूण काहीशी जे असं इथं वळवून त्यांनी इथं काहीतरी तो प्रयत्न केला असावा, तर ते दिसून येत आहे आपल्याला. आणि समोर आपण या लेणीतून, या विहारातून समोर पाहिले असता आपल्याला हे समोर Kalyan ची खाडीचं पात्र दिसतंय आणि आपले विवेक वाघमारे सर तसेच अर्जुन काटे सर सुद्धा इथं या लेणीची नोंद घेताना दिसू शकतात. तर मित्रांनो, Kalyan च्या प्राचीन इतिहासात डोकावणारी वास्तू आपल्याला इथं या स्वरूपात दिसून येते आणि ही वास्तू Kalyan च्या प्राचीन इतिहासात नक्कीच अजून भर घालेल याबाबत काही शंका नाही. तर चला मित्रांनो, मी आता तुमची रजा घेतो. धन्यवाद.